वैष्णवी हगवणेचा मृत्यू चौकशी अहवाल धक्कादायक, मोठं कारण समोर. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात विधिमंडळाच्या महिला व बाल हक्क समितीनं चौकशी अहवाल सादर केला. या अहवालात वैष्णवीचा मृत्यू हा कौटुंबिक हिंसाचार आणि हुंड्यासाठीचा अत्याचार यामुळेच झाल्याचं नमूद करण्यात आलं. वैष्णवीचा मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू नाही किंवा ती फक्त आत्महत्येची घटना नाही, तर तो हुंडाबळीचा प्रकार आहे. पोलिसांनी त्याच दिशेनं तपास करण्याची गरज असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं. या समितीनं I P S अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्याबाबत महत्त्वाची शिफारस अहवालात केली. सुपेकर यांचा सहभाग या प्रकरणात आढळून आला. सुपेकरांची ध्वनिफीत देखील समोर आली. त्यामुळे सुपेकरांना निलंबित करून त्यांना सहआरोपी करण्याची शिफारस या समितीनं केली. या समितीचे तिसरा महत्त्वाचा निष्कर्ष पुणे ग्रामीण पोलिसांबाबत आहे. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे वैष्णवीची आत्महत्या घडल्याचं समितीनं म्हटलंय. वैष्णवीची मोठी जाऊ मयुरीने मारहाण, छळ, विनयभंग, मारून टाकण्याची धमकी अशा अनेक प्रकारच्या तक्रारी केल्या होत्या. मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्यानं वैष्णवीची आत्महत्या झाल्याचं म्हटलंय. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात तपासात त्रुटी. एक, वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांची चौकशी करण्याची आवश्यकता. दोन, जालिंदर सुपेकरांना तपासापासून दूर ठेवा. नंबर तीन, प्रकरण आत्महत्येचं दिसत असलं तरी पूर्णतः कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार व हुंडाबळीचा आहे. नंबर चार, जालिंदर सुपेकरांचा सहभाग आढळल्यास निलंबित करून सहआरोपी करा. नंबर पाच, वैष्णवी हगवणेंना पती, सासरच्या लोकांकडून अमानुष मारहाण, छळ, जाच झाला. नंबर सहा, हुंडा रूपात ब्रँडेड गाडी, चांदीची भांडी, सोने, रोख रक्कम घेतल्याचे सबळ पुरावे. नंबर सात, तपास तातडीनं पूर्ण करा. आरोपी आणि सहआरोपी सुटणार नाहीत याची दक्षता घ्या. नेमकं प्रकरण काय? वैष्णवी हगवणे हिनं शुक्रवारी सोळा मे दोन हजार पंचवीस राहत्या घरात गळफास घेतला. वैष्णवी यांचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैष्णवीच्या लग्नात एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी देण्यात आली. त्यानंतर लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून शशांक व तिचे सासू सासरे यांनी घरातील किरकोळ कामाच्या वादातून तिच्याबरोबर भांडण सुरू केलं. तिच्या चारित्र्यावरून बोलणं, वैष्णवीला सासऱ्यांच्या लोक सासऱ्याच्या लोकांनी शारीरिक व मानसिक त्रास देणं चालू केलं होतं. पती, सासू सासरे, ननंद, दीर यांनी हुंड्यासाठी मानसिक छळ करून क्रूर वागणूक दिली. पोस्टमार्टममध्ये वैष्णवीच्या अंगावर मारहाणीचे व्रण आढळले होते.